नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे अवकालेले अकराशे शहाऐंशी क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले सतराशे वीस क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले चार हजार चारशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ येथे अवकालेले सोळाशे तीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले चौदा हजार क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले एकशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकोणनव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती मुखेड नांदेड येथे अवकालेले सात क्विंटल, जास्तीचा दर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये.